नमस्कार शिक्षक मित्रांनो, येत्या चोवीस मे पासून सुरू होणाऱ्या तिसऱ्या अभियोग्यता चाचणीसाठी इग्नाइट अकॅडमी घेऊन येत आहे अंतिम प्रहार महारिव्हिजन सेशन. यामध्ये टेट साठी असणाऱ्या सगळ्या विषयांचे महामॅरेथॉन लेक्चर आपण आपल्या युट्यूब चॅनलवर इग्नाइट अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती घेणार आहोत. सोळा मे पासून एकवीस मे पर्यंत हे सर्व मॅरेथॉन सेशन असणार आहे, ज्यामध्ये टेट साठी असणारे सगळे विषय बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी, मानसशास्त्र, जी के जी एस अशा सर्वच्या सर्व सहा विषयांचे मॅरेथॉन लेक्चर तुम्हाला या सिरीजमध्ये बघता येईल. आणि हे शेड्यूल तुम्हाला दुपारी तीन ते सहा आणि रात्री नऊ ते बारा अशा दोन वेळेमध्ये बघता येणार आहे. या संबंधित मॅरेथॉनचे संपूर्ण वेळापत्रक तुमच्या समोर आहे, याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा. या संबंधित मॅरेथॉनची प्लेलिस्ट आणि व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन जाऊन त्या लिंकला नोटिफाय मी करा. सोबतच आपल्या इग्नाइट अकॅडमी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून हे आणि असे अनेक टेटसाठी असणारे उपयुक्त लेक्चर याबद्दलचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिक्षक मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही या परीक्षेची तयारी करत आहात. तुमचं घर, संसार, नोकरी, इतर जबाबदाऱ्या सांभाळून तुम्ही अनेक दिवसापासून कठोर मेहनत घेता या परीक्षेमध्ये. आता वेळ आहे ती या तुमच्या मेहनतीला, तुमच्या अभ्यासाला एक फायनल टच देण्याची, आणि हा फायनल टच तुम्हाला मिळणार अंतिम प्रहार या सेशन मार्फत. आपली सर्व team, Krishna Patil sir, Kiran Patil sir, मी स्वतः Yogesh Bobde sir, Balasaheb Bodkhe sir, Vijay Shelke sir, Amol Gadekar sir, Balkrishna Dake sir आणि आपली सर्व टीम तुम्हाला या मॅरेथॉन सेशन मार्फत संबंधित विषयाची संपूर्ण रिव्हिजन घेणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपण जे काही गेल्या काही महिन्यापासून, गेल्या काही दिवसापासून तयारी करत आहोत त्याची एक रिव्हिजन, त्याचं एक काय म्हणू आपण पूर्ण सारांश आपल्याला या सेशनच्या मार्फत होणार आहे. तर आवर्जून सगळ्यांनी या सेशनला जॉईन व्हा. तसेच याबद्दलची माहिती शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओची लिंक त्यांना शेअर करा, इग्नाइट अकॅडमी युट्यूब चॅनलची लिंक त्यांना शेअर करा. वेळापत्रक तुमच्या समोर आहे. सोळा मे पासून एकवीस मे पर्यंत हे मॅरेथॉन सेशन असेल. दोन वेळेमध्ये, एक तीन ते सहा दुपारी आणि दुसरं संध्याकाळी नऊ ते बारा, म्हणजेच रोज सहा तास, सहा दिवस सहा तास, छत्तीस तास आपल्याला बघायचं आहे इग्नाइट अकॅडमी. धन्यवाद.